नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. ही XXXL साईजच्या कुर्त्याची मापं दिलेली आहेत. आज आपण कुर्ता शिवणार आहोत साडीपासून. ही माझ्या एका फ्रेंडच्या आईची साडी आहे, प्युअर सिल्कची साडी आहे ही. मी आता तुम्हाला ओपन करून पण दाखवते आहे. तर बघा, इथे पदराच्या जवळ ना भरपूर साऱ्या बुट्ट्या आहेत आणि मध्ये मध्ये अशा रेअर बुट्ट्या आहेत. तर आपण कडेला पहिले खेचून बघूया, जो आपला नेसता भाग असतो ना तिथे, की फाटती आहे का. जर फाटत असेल ना तर कुर्ता नका शिवू. तर ही फाटत नाही, क्वालिटी चांगली आहे साडीची. तर पहा, इथे ना मी 2.5 मीटर अस्तर घेतलेला आहे. याचा 50-34चा असतो, तुम्हाला माहिती आहे. आता हा 4 फोल्ड करून घेतला मी आणि इथे आता मी उंची टाकते, पूर्ण उंची 44 इंच. सगळी मापं मी सुरुवातीलाच दिलेली आहे, ती तुम्ही लिहून घ्या आणि त्याप्रमाणे कटिंग करायला घ्या. तर इथे मी 44वर मार्किंग केलं आणि हे कट करते. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, तर एक बाजू मी फोल्ड करून घेते कारण संपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत नाही. तर आता मी जवळून दाखवते तुम्हाला. तर इथे मी मुंढा 8 इंचावर टाकते आहे, कारण हा XXXL साईजचा कुर्ता आहे, 44ची छाती आहे म्हणून. कमरेची उंची मी 17 टाकली, 16 किंवा 17 तुम्ही टाकू शकता. आणि सीटची उंची 22 इंच. आणि सरळ रेघा मारून घ्यायच्या इथे. आता इथे मला शोल्डर आहे 15 इंच, 15च्या निम्मे होतात तर 7.5 आणि त्याच्यामध्ये 0.25 इंच ॲड करून 7.75वर आपण मार्किंग करूया. आणि तसंच खाली मुंढ्याचा उतार टाकायचा आहे आपल्याला 8 इंचावर, जो आधीच आपण मार्किंग केलेला आहे म्हणून सरळ लाईन काढून घेतली. छाती 44 इंच आहे, तर त्याचा चौथा भाग इथे होतोय 11 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच लुझिंग आणि 1 इंच मार्जिन. कंबर आहे 41 इंच, त्याचा चौथा भाग होतोय आपला इथे 10.25 इंच. तर 10.25वर इथे आपण मार्किंग करूया. 1 इंच आपण लुझिंगचं टाकूया आणि 1 इंच मार्जिनचं टाकायचं आहे. आता सीट राऊंडच्या इथे काय करायचं, मी नेहमी सांगते की अर्धा इंचच ॲड करायचं आहे, पण इथं आपण काय करायचं लक्षात ठेवा. सीट राऊंड आपला 46 इंच आहे, तर त्याचा चौथा भाग किती होतो आहे 11.5 इंच. तर इथे मी 11.5वर मार्किंग करते. लुझिंगला मी इथे अर्धा इंच न टाकता 0.75 इंच टाकलेला आहे आणि 1 इंचाचं मार्जिन टाकलेलं आहे. का 0.75 इंच लुझिंग टाकायचं आहे, कारण हा जुन्या साडीपासूनचा कुर्ता आहे, उगाच फाटू नये म्हणून थोडासा लूज ठेवायचा आहे. इथे बघा आपण मुंड्याच्या इथे 1 इंच आतमध्ये आलेली आहे. आणि आता आपला पुढील मुंडा आणि पाठील मुंड्याचा आकार देते. हा पाठील मुंड्याचा आकार आहे आणि हा पुढील मुंड्याचा आकार आहे. हे मी कर्व स्केलने केलेला आहे. इथे आपल्याला 0.75 इंच शोल्डर उतार घ्यायचा आहे आणि गळ्याची रुंदी 3 इंच घ्यायची आहे, कारण मी गळा डायरेक्ट ह्या अस्तरावरच कापणार आहे म्हणून मी 3 इंच घेतलेला आहे. आता इथे खाली घेर बघा, जेवढा आपल्याला कमरेच्या इथे आले ना सीटच्या इथे, त्याच्यापेक्षा अर्धा ते 1 इंच तुम्ही जास्त घेऊ शकता. मी इथे 14 इंच घेतले, अर्धा इंच जास्त घेतलं आहे, किंवा सेम स्ट्रेट केलात तरी चालेल.
हा थोडासा जास्त घेतला आहे मी इथे. आता हे संपूर्ण आपलं बघा ड्राफ्टिंग करून झालं आहे, मी कटिंग करून टाकते. कट करून झालेला आहे. पुढील भाग मागील भाग एक साथ आपण इथे कट केलेला आहे. आता काय करायचं आहे, जिथे कंबर आहे आणि सीट आहे ना तिथे नॉचेस पाडून घेऊया, म्हणजे शिवायला इझी जातं आपल्याला. आणि जिथून आपल्याला फिटिंगची शिलाई मारायची आहे ना तिथे पण 1 इंचावर आपण नॉच टाकून घेऊया. आता पुढील भाग वेगळा करूया, पाठील भाग बाहेर काढूया आणि पुढील भागावरचा आपल्याला इथे फक्त आपल्याला आर्म होलच्या इथे कट करून घेऊया, मुंढ्याच्या इथे आतील मुंढा. तर आपलं संपूर्ण बघा कुर्त्याचं ड्राफ्टिंग झालेलं आहे आणि कटिंग पण झालेलं आहे. आता आपण स्लीव्ज करायला घेऊया. तर स्लीव्ससाठी स्लीव्स करायच्या अगोदर आपल्याला इथे ना पाठीमागे टक्स टाकायचे आहेत. त्याच्यासाठी मी 17वर उंची टाकली आहे आणि 4 इंचावर टाकलेली आहे रुंदी आणि दोन्ही टक्स 4-4 इंचाचे टाकलेले आहेत, वरती 4 आणि खाली 4 मिळून 8 इंचावर मी टक्स लाईन टाकलेली आहे. इथे पण तेच केलेलं आहे, 8 इंचावर टक्स लाईन टाकून घ्यायची आणि पाठीमागे जे आपण टक्स टाकतो ना तेव्हा फिटिंग सुंदर बसते. आता इथे मी काय करणार आहे बघा, हे पुढे ना मला काठांची डिझाईन हवी आहे म्हणून मी 2 काठ एकत्र केले. तुम्ही काठ बघून घ्या, चांगले असतील तर घ्या, नाहीतर मग कडेचा भाग कापून टाका. तर हे काठ चांगले होते म्हणून मी घेते आहे. तर आता मी बघा तिथे अर्धा ते 1 इंच सोडून खालून पण आपल्याला 1 इंच सोडायचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ना आपल्या कॉटनचा जो अस्तरपेक्षा 1 ते 1.5 इंचाने आपला मेन कपडा मोठा असतो, म्हणून मी खालून 1 ते 1.5 इंच सोडलं. आणि आता आपण कट करून घेऊया हे कापड. एकदम कट टू कट कट नाही करायचं आहे, थोडंसं सोडायचं आहे एक्स्ट्राचं कापड, कारण कॉटनचा कपडा आणि सिल्कच्या कपड्यामध्ये फरक पडतो म्हणून सोडायचं आहे. आता इथे पण बघा मी 1 ते 1.5 इंच सोडूनच कटिंग करते आहे. हा आपला पुढील भाग झालेला आहे. पुढे हे दोन्ही काठ येणार आहेत, आपल्याला तिथे जॉईंट येणार आहे. मी शिवताना तुम्हाला दाखवेनच. आता आपण काय करूया, पाठील भाग करूया. इथे परत 2 फोल्ड करून घेतलेला आहे. पाठील भागला काही जॉईंट नसणार आहे, त्यामुळे मी फोल्डवाली भाग आपल्याकडे घेतलेली आहे. आणि आता आपण कटिंग करून घेऊया. 1-1.5 इंच खाली एक्स्ट्राचं घ्यायचं आणि कट करून घेऊया. आणि आता हे एक्स्ट्राचा जो काठ आहे ना तो मला नको आहे, तो मी बाजूला काढून घेते. हा तुम्ही कुठल्याही डिझाईनला वापरू शकता किंवा स्लीव्जला पण लावू शकता हे काठ, किंवा एखादी पोटली वगैरे पण त्याची छान दिसेल बनवली तर पॉकेट. तर झालेलं आहे बघा आपलं दोन्ही. आता इथे काय करायचं आहे, मी मुंढा मोजते आहे, तो आहे 11.25 इंच आलेला आहे इथे आपला मुंढा. तर मुंढा मोजून झालेला आहे आणि आता हे मी 4 फोल्ड करून घेतलेलं आहे कापड.
तर आता हा बघा, हा उंचीला मी 17 इंच घेतलेला आहे आणि रुंदीला हे 11 ते 11.25 इंच घ्यायचं आहे. जेवढा आपण मोजतो ना मुंढा तेवढाच घ्यायचा आहे कापड. आता हे क्रॉसमध्ये मी 11.25 11 इंच घेतलं, 1 इंच आतमध्ये आले, फोल्ड मारलं मध्ये आणि इथे 3 भाग करून घेतलेले आहेत आणि मुंढ्याचा आकार देऊया. पुढील मुंढ्याचा आकार आणि आतील मुंढ्याचा आकार झालेला आहे हा. आता इथे हाताचा जो घेर आहे ना तो 13 इंच आहे. उंचीला हे स्लीव 17 इंचाचे असणार आहेत, तयार होऊन 16 इंचाचे होतील. तुम्ही तुम्हाला आवडीप्रमाणे घ्या. आता इथे बघा रुंदीला हा 7 अधिक 1 मी टाकलेला आहे, म्हणजे 7 इंचाची आपली स्लीव्सचा घेर आहे आणि 1 इंच मार्जिन. आणि आता मी कट करून घेते. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, मी फक्त बाहेरील मुंडाच कट करते, आतील मुंडा नाही. तो आपण नंतर कट करायचा, जेव्हा आपण मेन कपडा जॉईन करतो ना तेव्हा मी नंतर दाखवेन तुम्हाला. आता मी स्लीव्ज ना काय करणार आहे माहिती आहे का, मला ना पदराचे स्लीव्ज शिवायचे होते म्हणून मग मी ना पदर वेगळा काढून घेते आहे. आणि आता ह्या उरलेल्या साडीतून ना मी एका लहान मुलीचा फ्रॉक पण शिवणार आहे, तर तो पण मी तुम्हाला दाखवेनच व्हिडिओ. तर आता हे जे मी पदर कापलेला आहे ना तर त्याचे ना काठ मला काढून घ्यायचे, ते नको आहेत आपल्याला काठ, आपल्याला फक्त ह्या पदराचीच स्लीव्ज करायचे आहेत. तर मी काठ काढून ठेवते, वेगळे करूया आपण, त्याचं दुसरं काहीतरी तुम्ही बनवू शकता. तर हे काढलेत मी काठ. आता ह्याला 4 फोल्ड करून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की साईडला किती जॉईंट मारावं लागतं. आता हे बघा मी स्लीव्ज ठेवून बघते तर आपल्याला बघा 2-2 इंचाच्या तरी पट्ट्या जॉईंट मारल्या पाहिजे साईडने. तर इथे जे एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कट करून घेऊया. आणि आता हे जे पदराचे ना 2 तुकडे करून घेऊया. आणि बघा त्याला त्याच्यावर जे हा बदामाचा शेपची डिझाईन आहे, पानाचा शेप आहे काहीतरी, त्याप्रमाणेच तुम्ही स्लीव्जला जॉईन करायचं आहे. लक्ष ठेवायचं की काय डिझाईन आहे त्याप्रमाणे. आता स्लीव्सचं पण झालं आहे आपलं कटिंग. आता आपण ना गळ्याचं कटिंग करायला घेऊया. तर 3 इंचावर मी गळा रुंदी टाकली आहे, लक्षात ठेवा 3 इंचावर टाकलेली आहे, कारण आपण डायरेक्ट कुर्त्यावरच आपण काढणार आहोत, कॅनव्हासवर नाही काढणार. विदाऊट कॅनव्हासचा आहे आपण गळा काढणार आहोत. तर 2.5 इंचावर खाली गोल शेप टाकून घ्यायचा आणि पाठील गळा तयार झालेला आहे. तसंच आता पुढील गळा पण तेच करायचं आहे, 3 इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि गळ्याचा उतार इथे बघा 7.25 इंचाचा गळा पाहिजे, तर मी 7 इंचावर मार्किंग करते आहे, म्हणजे तयार होऊन तो 7.25 ते 7.5 इंचाचा तयार होऊन जाईल. आणि इथे मी पंचकोनी आकार देते आणि ह्याला पण आपण कट करून घेऊया. आता हे जे मी दाखवते ना हे विदाऊट कॅनव्हासचा कुर्ता मी शिवते आहे, असाही प्रकारे तुम्ही शिवू शकता. तर आता आपण शिवायला घेऊया. शिवण्यासाठी काय करायचं आहे, पुढील भाग तयार करायला घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपली जी साडी आहे ना ते काठाची डिझाईन आपल्याला पुढे करायची आहे ना, म्हणून मग मी ते दोन्ही काठ जॉईन करून घेते आहे. तुम्ही पाहायची जर साडी खालून खराब असेल तर तुम्ही तेवढा भाग कट करून टाका आणि त्याप्रमाणे थोडे छोटे काठ घ्या. आता हे बघा मी इथे हे जॉईन करते आहे, मी काय त्याचा फॉल पण काढलेला नाही आहे, काही गरज नाही वाटली मला.
तर आणि इकडे ना नॉचेस पाडून घ्यायचे, कारण कडेला जे काठ असतात ना त्याने अशी खेचल्यासारखी दिसते नाही तर मग साडी. आता इथे जे मध्ये जॉईंट आला आहे ना त्याच्यावर एक वरनं दापटीप मारून घेऊया, म्हणजे ते हलणार नाही आणि बरोबर मधोमध राहील व्यवस्थित. आणि ह्याला ना प्रेस करून घ्यायचं हां, आधी आपण कॉटनचे जे अस्तराला जॉईन करायच्या अगोदर. आता हे बघा, हे अस्तर घेतलेलं आहे, तर इथे काय करायचं आहे बघा, हे पंचकोनी गळा आहे ना, तर त्याचं मधलं जे टोक आहे ना बरोबर मधल्या शिवणावर आला पाहिजे, त्या जॉईंटवर, त्याप्रमाणे आपण ठेवून घेऊया तो आणि व्यवस्थित ॲडजस्ट करायचा. जर इथे मशीनवर जमत नसेल तर खाली अंतरायचं आणि व्यवस्थित लावून घ्यायचं, बॉलपिन लावून घ्यायचे त्याला. आणि आपण नेहमी गळा शिवतो ना तसंच शिवायचं. आता पहा, इथे मी पाव इंचावर दापटीप मारेन आणि आता गळा आधी शिवून घेऊया. म्हणजे पाव इंचावर शिलाई मारून कोपऱ्यावर आलं की सुई आतमध्ये अडकवायची आणि कापड टर्न करायचं. इथे पण कोपऱ्यावर आलं की सुई आतमध्ये अडकवायची आणि कापड टर्न करायचा. असा हा संपूर्ण पंचकोनी गळा शिवून घ्यायचा. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही कॅनव्हासवर पण गळा काढू शकता. तो पण एकदा दाखवेन मी पेपर कॅनव्हासवर गळे कसे काढायचे. हा सिंपल पंचकोनी होता म्हणून मी डायरेक्ट काढला याच्यावर. आणि कसं काठ तेवढे स्टीफ असतातच, कडकच असतात, त्यामुळे वेगळा परत त्याला हे लावायची काही गरजच नाही आहे कॅनव्हास. आणि इथे जिथे जिथे कोणे आलेले आहेत ना तिथे फक्त नॉचेस टाकायचे, संपूर्ण गळ्याला नाही टाकायचे. गोल गळा असेल तर संपूर्ण गळ्याला टाकायचे. आता काय करायचं बघा, उलटं करून घ्यायचं आहे. हे बघा, उलटं केल्यावर हे असं दिसतं. आता आपल्याला ह्याच्यावर किनारीची शिलाई मारून घ्यायची आहे. ही आता मी किनारीची शिलाई मारून घेते आहे की आता आपला पुढील कुर्ता तर तयार होऊन जाईल, कारण आता फक्त साईडने अस्तर जे आहे ना ते मेन कपड्याला आपल्याला जॉईन करायचं आहे. तर जॉईन करताना काय करायचं आहे, नेहमी आधी प्रेस करून घ्यायचं, थोडं इस्त्री करून ना सरळ करून घ्यायचं कापड आणि मग बॉलपिन्स लावून घ्यायचे ह्याला संपूर्ण आणि शिवून घ्यायचा संपूर्ण. तर हे बघा, माझं इथे संपूर्ण हा फ्रंट भाग शिवून झालेला आहे आणि मी एक्स्ट्राचं जे कापड होतं ना ते कटिंग करून टाकलेलं आहे. तसंच आता पाठील भाग पण आपण तयार करून घ्यायचा आहे, गळा पलटवून घ्यायचा आहे आणि शिवून घ्यायचा आहे अस्तर मेन कपड्याला. आता इथे काय करायचं आहे बघा, जे मी पाठीमागे टक्स टाकले होते ना, तर टक्स टाकायच्या अगोदर डायरेक्ट नाही टाकायचे, पहिले एक शिलाई टाकायची मध्ये, कारण काय होतं मग ते कापड ना हलत नाही. नाहीतर मग ना कधी आपण डायरेक्ट टक्स टाकायला जातो ना तेव्हा काय होतं की फक्त वरच्या साडीच्याच कपड्याला टक्स पडतो, आतल्या अस्तराला पडत नाही, मग त्यामुळे फिटिंग व्यवस्थित बसत नाही. म्हणून आधी ही शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग टक्स टाकायचे. आता बघा, माझी शिलाई दोन्ही बाजूला मारून झालेलं आहे. एक्स्ट्राचं जे काही धागा असेल ते कट करून टाकायचं. आणि आता काय करायचं आहे बघा, बरोबर आपण तिथे फोल्ड मारून घेऊया.
आणि जशी मार्किंग केली ना त्याप्रमाणे टक्स टाकायचे. कोपऱ्यापासून सुरू करायचं ट्रायंगलमध्ये आणि मध्यभागी आल्यावर अर्धा इंचावरनं परत खाली टर्न घ्यायचा आहे. हे बघा मी जसं दाखवते ना तसंच करा, ह्याला म्हणतात टक्स टाकणं. असं असे दोन्ही बाजूचे आपण टक्स टाकून घेऊया. हे पहा आपले दोन्ही टक्स टाकून झालेले आहेत इथे. आता काय करायचं आहे, आता शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. तर बघा सुलट बाजू ठेवायची आहे आणि शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. जर थोडंसं कापड मागे पुढे असेल शोल्डरचं तर कडेने कट करून टाकू शकता, असं काही नाही, पण गळ्याकडे नाही कट करायचे, शोल्डरकडे थोडंसं कट झालं तरी चालेल, या म्हणजे खांद्याच्या बाजूला. असं हे बघा दोन्ही बाजूला आपण शिवून घेऊया आणि कडेला आपण डबल लॉक करायला विसरू नका आणि डबल टिप पण मारा. आपल्या दोन्ही शोल्डर जॉईन करून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, आता आपण स्लीव शिवायला घेऊया. जे आपण पदर कापला होता ना मघाशी ते, आता इथे बघा आपले ना स्लीव्ज मोठे आहेत आणि हे कापड कमी आहे. तर काय करायचं आहे, 2-2 इंचाची आपल्या पट्ट्या कापून घेऊया आणि ते साईडला आपण जॉईंट मारून घेऊया. असं दोन्ही स्लीव्जला करून घ्यायचं. आता हे जे काही कापड असेल ना साडीमधलं उरलेलं, त्याच्या त्या 2 ते 2.5 इंचाच्या पट्ट्या काढायच्या आणि साईडला दोन्ही बाजूने जॉईन करा. एकाच बाजूने मारू नका, नाही तर मग एक बाजूला ते विचित्र दिसेल थोडंसं, एक बाजूला स्लीव्ज दिसेल चांगली नाही, एक बाजूला प्लेन कापड दिसेल, म्हणून दोन्ही बाजूने तुम्ही पट्ट्यांचं जॉईंट मारा. जॉईंट करून झालं ना की वरून एक किनारीची शिलाई पण मारायची, म्हणजे ते कापड आहे ना व्यवस्थित फिक्स बसतं, आपल्याला प्रेस करायची काही गरज नाही पडत. आता बघा आपण आपले स्लीव्ज घेऊया. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, मी पुढील मुंढा कापलेला नाही आहे, तर मी का नाही कापलेलं आहे ते तुम्हाला आता पुढे सांगेनच तुम्हाला. तर हे बघा आता मी काय करते, पहिले आता आपल्या जे मेन साडीचे कापड आहे ना ते सरळ ठेवले आणि त्याच्यावर हे आपली स्लीव्ज ठेवलेली आहे, तर शिवून घेते आहे ते आणि नॉचेस पाडून हे उलटं करून घ्यायचं आहे कापड आणि वरनं किनारीची शिलाई मारून घेऊया.
आणि आता जे काही एक्स्ट्राचं जे कापड आहे ना आपलं, ते आपल्या अस्तराच्या स्लीव्जला जॉईन करून टाकूया. हे बघा, इथून एक्स्ट्राची जॉईंट मारून टाकूया. हे पहा, इथे आपली एक स्लीव्ज तयार झालेली आहे. इथे जे काय थोडंसं कापड उरलेलं होतं म्हणजे, तर तिथे मी कोणाला एक छोटासा जॉईंट मारून टाकते आणि ही एक स्लीव्ज आपली तयार होऊन जाईल. तर तशीच आपण ना दुसरी पण स्लीव्ज तयार करून घेऊया. आणि आत्ता आपण पुढील मुंढा कापायला घेऊया. ही बघा, ही एक स्लीव्ज तयार झालेली आहे आपली. तशीच आता मी दुसरी पण स्लीव्ज तयार केलेली आहे. आणि आता ह्या काय करायचे आहेत बघा, सुलटवर सुलट ठेवून द्यायच्या दोन्ही स्लीव्ज, सुलटवर सुलट. आणि आता बघा, आपण पुढील मुंड्याचा तर शेप आकार तर काढलेला आहे ड्राफ्टिंग, आपल्याला फक्त तो भाग कट करायचा आहे. या पद्धतीने काय होतं माहिती आहे का, मी का नाही आधी कट केला, कारण मग आपल्याला ना सुरुवातीला ते कन्फ्यूज होऊन जातो, कारण आपल्याला अस्तर पण लावायचं असतं, परत ते पलटवायचं असतं. मग कधी कधी काय होतं ना, एकाच हाताचे दोन्ही स्लीव्ज तयार होऊन जातात आणि मग परत आपल्याला कटिंग करावं लागतं. म्हणून हे ना सगळ्यात शेवटी संपूर्ण तयार झाल्यानंतर करायचं. आणि आता बघा मी काय केलं, कट मारला, एक्स्ट्राची शिलाई मारली आणि पुढील भागाचं मी एक मार्किंग करून घेतलं की हा पुढील भाग आहे म्हणून चॉकने मार्किंग केलं. आता बघा इथे आपले दोन्ही स्लीव्ज इझिली आपल्या लक्षात येतील की कुठली लेफ्ट आहे कुठली राईट आहे. तर आता काय करूया आपण, आता आपण आपल्या कुर्त्याला लावायला घेऊया. आता इथे मी हा कुर्ता घेते आहे, जिथे मी शोल्डरला पण ओव्हरलॉक करून घेतला आणि इथे बघा हे स्लीव्ज लावते आणि किती सुंदर वाटते बघा ते आपल्या पदराचे स्लीव्ज, खरंच छान वाटते. कारण जर तुम्ही काठाचे स्लीव्ज शिवले असते ना तर ते अति वाटलं असतं, कारण समोर पण स्ट्रेट काठच आहेत आणि परत स्लीव्ज पण काठाचे असते ना तर ते खूप हत्ती खूप गॉडी वाटलं असतं एकदमच, तर ते नको आहे, सिम्पल पण पाहिजे. तर बघा आता इथे मी स्लीव्ज जॉईन करून घेते. तुम्ही जर माझ्या पद्धतीने स्लीव्ज कापल्या ना तर त्या कमी पडत नाहीत, म्हणून हवं तर आधी मोजून घ्यायच्या पाहिजे तर, म्हणजे मुंढ्याला स्लीव्ज जॉईन करून बघायची अशीच न शिवता बसते का व्यवस्थित, आणि ती बसते व्यवस्थित. आता इथे माझी झाली एक शिलाई मारून, इथे मी डबल टिप मारून घेते आहे आणि त्याच्यानंतर आपण ओव्हरलॉक पण करून घेऊया आणि अशाच दोन्ही स्लीव्ज आपण तयार करून घेऊया. आता हे बघा इथे माझ्या दोन्ही स्लीव्ज तयार झालेल्या आहेत, ओव्हरलॉक पण करून झालेला आहे. आता आपण फिटिंगची शिलाई मारून घेऊया. त्याच्या अगोदर तिला खिसा हवा होता कुर्त्याला, म्हणून बघा आपला हात ठेवून द्यायचा आणि तिथे साईडने 1.5-2 इंचावर कट असं गोल शेप काढून घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायचं. ह्याच्यापेक्षा मोठाही तुम्ही आपला खिसा करू शकता.
आता हे काय करायचं आहे, आपल्याला उजव्या बाजूला हवं आहे खिसा, तर त्याप्रमाणे कुर्ता सरळ ठेवायचा आहे आधी आणि मग आपण मार्किंग करून घेऊया. तर जिथे आपली सीट उंची येते बघा, सीट उंचीचे आपले नॉचेस टाकलेले आहेत, तिथून 2 इंच वरती, 2 इंच वरती आपण एक मार्किंग करूया. तिथे आपल्याला खिसा लावायचा आहे 2 इंच वरती आणि त्याप्रमाणे आपण मार्किंग करून घेऊया अस्तरावर. व्यवस्थित ठेवून मार्किंग करायचं, जराही खिसा वर खाली नाही झाला पाहिजे लेफ्ट आणि राईट साईडचा. व्यवस्थित दोन्ही बाजूचं लक्ष द्या, नाहीतर मागे पुढे वर खाली होऊन जातात खिसे. तसंच आपण पुढील साईडला पण तीच मार्किंग करून घेऊया, कारण आपल्याला पुढील बाजूने खिसा लावायचा आहे. तर आता बघा, आता मी खिसा ठेवते आहे आणि बरोबर आपण एक 0.75 इंचावर शिलाई मारून घ्यायची त्याला, खिशाला. आता हा असा खिसा ठेवून द्यायचा आणि मग 0.75 इंचावर शिलाई मारायची. मी मार्क करून दाखवले तुम्हाला चॉकने. व्यवस्थित पकडायचं, जर हातातून सुटत असेल तर बॉलपिनने फिक्स करायचं आणि शिलाई मारायची. मी 0.75 इंचावर शिलाई मारते, लक्षात ठेवा, मी 1 इंचावर नाही शिलाई मारत आहे. तर बघा एक बाजू झालेली आहे आपली, तशीच आता आपण दुसरी बाजू पण लावूया. नीट बघायचं आकार कुठल्या बाजूला आहे त्याप्रमाणेच लावायचा आहे. आता ही दुसरी बाजू, इथे पण 0.75 इंचावर शिलाई मारून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे ही खिसा लावायची. अशा पद्धतीने शिवा खूप सोपा जातो हा. तर झालेला आहे आपलं हे लावून खिसा. आता आपण फिटिंग करायला झालो आहे. खूप सोपं आहे बघा, किती इझी होतं, काहीच नाही केलेलं आहे, जस्ट 0.75 इंचावर शिलाई मारली. आता इथे आपल्याला स्लीव्सचा राऊंड किती हवा आहे, 14 इंच हवा आहे, तर त्याप्रमाणे मी 7 इंचावर मार्किंग केलेलं आहे. आणि आपल्याला पूर्ण ड्रेसला 1 इंचावरच फिटिंग टाकायची आहे, जास्त टाईट करू नका, कारण हा जुन्या साडीपासून बनवलेला आहे, म्हणून जास्त फिटिंगवाला करू नका, नाहीतर फाटू शकतो. तर आता इथे मी शिलाई मारून घेते आहे फिटिंगची. आता इथे बघा आपण खिसा लावलेला आहे, तर काय करायचं आहे बघा, खिसासाठी शिवत शिवत पुढे यायचं आहे आणि इथे पुढे थोडंसं पुढे आलं ना की अर्धा इंचावर थांबून जायचं आहे आणि मग टर्न घ्यायचा आहे. आणि जसं खिसाचा आकार आहे त्याप्रमाणे गोल शेपवर अर्धा इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे इथे. आणि नंतर मग परत कुर्त्याच्या इथे आलो की 1 इंचावर मारायची. लक्षात ठेवा, आपल्या खिशाला अर्धा इंचावर आणि कुर्त्याला 1 इंचावर शिलाई. आता इथे बघा आपल्याला जिथे कमरेची उंची आहे, सीटची उंची, तिथपर्यंतच आपल्याला शिवायचं आहे. जिथे बघा मार्किंग केलेलं आहे ऑलरेडी, तर तिथे आपण शिवायचं आहे तिथपर्यंतच. तिथे डबल लॉक करून घ्यायचं आणि असं डबल टिप मारून घ्यायची आहे.
आता काय करायचं आहे, आता आपण खालची स्लीट टाकायला घेऊया. तर स्लीट खूप जणांना कठीण जाते म्हणून डबल फोल्ड न मारता सिंगल फोल्ड मारला आहे. लक्षात ठेवा, इथे मी एकच फोल्ड मारलेला आहे स्लीटला. कारण काय होतं ना, कधी कधी ना कुर्ता आपण असा क्रॉसमध्ये कट मारतो ना, मग तो घेरामध्ये शिवायला कठीण जातो. जर स्ट्रेट कट असेल ना तर डबल म्हणजे तुम्ही अशी दुमडपट्टी डबल मारली ना होऊन जातं, पण जर असा तिरकस कट केलेला असेल ना तर तो शिवायला कठीण जातो. म्हणून काय करायचं, सिंगल स्लीट मारायची, मग परत दुसरी डुमलपट्टी मारायची. हे बघा, आता ही मेन दुमडपट्टी आपली मारलेली आहे इथे मी. बघा कुठेही अशी चूण येत नाही आहे, काय नाही आहे, वरपर्यंत यायचं आहे इथे. आणि नंतर बघा मी इथे जवळून दाखवते तुम्हाला इथे मी काय केलेलं आहे. इथे सुई आतमध्ये अडकवायची आहे, कपडा टर्न घ्यायचा आहे आणि परत इथे दुमडपट्टी मारायची आहे. जी ऑलरेडी आपण आता एक तर पट्टी मारलेली आहे, आता फक्त एकच फोल्ड मारायचा आहे आपल्याला, जो मी आता मारला. आणि इथे बघा अशा पद्धतीने जर तुम्ही शिवाल ना तर चुण्या येत नाही, कारण काय होतं खाली घेर मग तुम्हाला हवा तेवढा तुम्ही क्रॉसमध्ये कट करू शकता, चुण्या येत नाहीत. आता तसंच एक कडेने किनारीची शिलाई पण मारून घेऊया आपण बाहेरच्या बाजूने, म्हणजे आपली स्लीट तयार होऊन जाईल संपूर्ण. आणि असे दोन्ही बाजू तयार करून घ्यायचे आणि खाली आपल्याला फक्त एक छोटीशी दुमडपट्टी मारायची आहे, म्हणजे आपला कुर्ता संपूर्ण तयार झाला. आता हा मी संपूर्ण तयार झालेला कुर्ता तुम्हाला इथे दाखवते आहे. कुर्ता कसा बनवलेला आहे मला कमेंट करायला विसरू नका. तसंच या साडीचा आणखीन एक दुसरा पार्ट पण येणार आहे. मी एक लहान मुलीचा फ्रॉक शिवणार आहे, तिच्याच मुलीचा, मॉम अँड डॉटर कॉम्बो आहे हा, तर तोही व्हिडिओ पाहायला विसरू नका तुम्ही. आणि आपल्या म्हणजे माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.